महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांना विविध कारणांनी अपात्र करण्यात यावं या मागणीसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आली. यामध्ये न्यायालयाने त्यांना आता कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. आपल्यासोबत या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे काही भूमिका मांडणारे, बाजू मांडणारे जे वकील आहेत ते आपल्यासोबत आहेत. मला सांगा, या याचिकेमध्ये नेमकं काय काय म्हणण्यात आलं?
सध्या आपण जे पिटिशन फाईल केलं आहे ते करप्ट प्रॅक्टिस या शब्दावरती पिटिशन फाईल करण्यात आलेलं आहे. करप्ट प्रॅक्टिस याचा अर्थ असा आहे की इलेक्शन पिटिशनमध्ये जेव्हा स्टार्टिंगला ज्या काही गोष्टी करण्यात आल्या त्यामध्ये सर्वात प्रथम एक गोष्ट करण्यात आली ती म्हणजे इलिगल नोटिफिकेशन आणि illegal polling stations. Illegal polling stations means बऱ्याचशा प्रमाणामध्ये 7 नवीन केंद्र तयार करण्यात आले जे कुठेही त्याचं शासकीय याच्यामध्ये ऑफिशियल पब्लिकेशन झालेलं नव्हतं. तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे पिटिशनमध्ये. आणि सेकंड पॉईंट आहे की नॉमिनेशन फॉर्म, जो नॉमिनेशन फॉर्म भरण्यात आला तो नॉमिनेशन फॉर्म हा प्रॉपर पद्धतीने भरण्यात आलेला नव्हता. जी काही प्रॉपर्टी दाखवण्यात आली ती सुद्धा प्रॉपर पद्धतीने दाखवण्यात आली नाही. स्वतःला कुठेतरी शेतकरी पुत्र या कन्सेप्टमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला गेला आणि कुठेतरी त्याचा परिणाम नक्की मतदान यंत्रणेवरती झाला. हे आमचं प्रमुख उद्देश आहे मॅटरमध्ये.
बरं, काल जे काही सगळं हे झालं न्यायालयामध्ये, त्यामध्ये न्यायमूर्तीने नेमकं काय काय म्हटलं?
सध्या प्रायमरी नोटीस ह्या प्रकरणामध्ये कोर्टाने इश्यू केली. जी नोटीस इश्यू केली ती शोकाज नोटीस राहते इलेक्शन पिटिशनमध्ये. आणि प्रथमतः या प्रकरणामध्ये फक्त काल पूर्ण मॅटरचा आढावा घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने समोरच्यांना म्हणणं मांडण्याची संधी देण्यात आली.
ओके. यामध्ये जर बघायचं झालं तर तुम्ही जे काही आहे ते बजरंग सोनवणे यांना अपात्र ठरवा असं म्हटलंय, तर खरंच आता जो काही निकाल निवडणूक आयोगाने दिला, म्हणजे मतपेटीतून जे काही निकाल आलाय, तर त्यामध्ये आता या कोर्टाच्या प्रक्रियेनंतर काही बदल होऊ शकतो का? आणि बजरंग सोनवणे यांना अपात्र ठरवलं जाऊ शकतं का आणि ते कसं ठरवलं जाईल?
या प्रकरणामध्ये त्या अनुषंगाने पाहायचं गेलं तर मॅटरमध्ये मेरिट्स चांगल्या प्रमाणात आहेत आणि हे मॅटरमध्ये जर प्रॉपर वेनी एव्हिडन्स आम्ही देण्यात यशस्वी ठरलो तर ही निवड चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या आम्ही जिंकू शकतो आणि त्यांची निवड ही रद्द करण्यात येऊ शकते.
नेमके कोणकोणते मेरिट्स आहेत ज्यामुळे हे सगळं जास्त तुमची बाजू भक्कम आहे असं तुम्ही म्हणताय?
सर, सर्वात प्रथमतः सांगायचं झालं तर जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट नॉमिनेशन फॉर्ममध्ये डिक्लेरेशन देता, याचा अर्थ तुम्ही लोकांसमोर एक तुमची इमेज क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असता. या इलेक्शन्समध्ये जे रिस्पॉन्डंट नंबर 1 आहेत, जे कॅन्डिडेट आहेत बजरंग सोनवणे यांनी स्वतःला कुठेतरी शेतकरी पुत्र या संकल्पनेमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. आणि आमचं असं म्हणणं आहे की अप्रॉक्झिमेटली जर त्यांची प्रॉपर्टी आज कॅल्क्युलेशन करण्यात आली तर ती प्रॉपर्टी ही मोर दॅन 200 करोड्स आहे. तर एखाद्या शेतकरी पुत्राकडे फक्त शेती आणि दुग्ध व्यवसाय या साधनांद्वारे एवढी मोठी प्रॉपर्टी असणं हे सुद्धा व्हेरिफिकेशनचा एक पॉईंट आहे. आणि स्वतः ते 2 कारखान्यांची MD आहेत, ही सुद्धा बाब त्यांनी सपशेलपणे नॉमिनेशन फॉर्ममध्ये देण्यात आलेली नाही. हा आमचा प्रमुख मुद्दा आहे.
आणि इलिगल नोटिफिकेशन आणि इलिगल पोलिंग स्टेशन हा आमचा प्रामुख्याने सर्वात आधीचा मुद्दा होता. त्याच्या अनुषंगाने जर आज प्रकरण पाहायचा विचार झाला तर सर्वात प्रामुख्याने 7 नवीन पोलिंग स्टेशन म्हणजे 7 नवीन बूथ तयार करण्यात आले आणि 7 नवीन बूथ तयार करण्यात येण्यामुळे ऑब्व्हियसली त्याचा परिणाम हा मतांवरती झाला. त्यामुळे या दोन मुद्द्यांमध्ये आम्हाला यश येण्याची नक्कीच खात्री आहे.
याच्यामध्ये जर बघायचं झालं तर आज आणखी सुनावणी जी आहे ती 4 आठवड्यांनी होणार आहे. तर या सुनावणीमध्ये नेमकं काय काय होऊ शकतं आणि ही प्रक्रिया आणखी किती दिवस चालू शकते, किती दिवसामध्ये निकाल येण्याची अंदाजे शक्यता वर्तवली जाऊ शकते?
साधारणपणे 1 वर्षामध्ये हे पिटिशनचा निकाल येऊ शकतो आणि आम्ही त्या अनुषंगाने प्रयत्न करत आहोत आणि बाकीच्या फॉर्मॅलिटीज जर वेळेमध्ये कंप्लीट झाल्या तर निवड ही रद्दही होऊ शकते.
नक्कीच. तर हे होते जे वकील ज्यांनी सांगितलं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेमकं काय काय त्यांनी मुद्दे मांडलेत आणि कोणत्या मुद्द्यांवर त्यांचा जास्त भर असणार आहे आणि ही निकाल याचिका आहे ती याचिका वर्षभरामध्ये निकाल लागण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.